तुम्ही
ती आणली नाहीये, पण ते नंबर बदललेच गेला आमदार केला तर तुम्ही तसे चेक केले तर फक्त एक भुतकर हाऊस वगैरे आलंय ते काढायचंय. आणि तुम्ही बोललेले 100 किती ती
ऐका ना, मला मुद्दा काय आहे आता ह्याच्यामध्ये.
तिकडच्या दोन एका यादीत तिकडचे तिकडचे नाव आले असं म्हणणं आहे तुमचं, बरोबरच आहे. आणि ते
साहेब, तसं नाहीये. आता काम आम्हाला डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे. प्रभाग 26 आहे ना, तीन भागामध्ये काम दिलेलं आहे.
तुकडे पडलेले.
भवानपेठला, पिटवाडीला आणि कसब्याला.
आमच्या आधीच जर आपले चोपन्न आहेत
बरं, मग काही याद्या आमच्या कसब्यात आहेत. मग त्यांना विचारा ना, प्रभाग 26 मध्ये कुठं, प्रभाग 17 कुठे कुठे गेले?
हा, 17 म्हणजे कुठला आता?
हा समोरचा धंगे आपला धनवडेचा,
जनावरे,
धनवडीचं ना आपल्याकडं.
त्याच्या पॅरल एक गल्ली दाखवली त्यांनी. ते पण काय कचरा टाकले काय माहिती.
हा आपल्याला जोडलेला चांगला आहे. मग बीजेपीचा सगळा
100% बीजेपी
कुठला स्वामींच्या मधनं बोळीतनं तुम्ही जे सांगताय परत वळायचं परत बाहेर यायचं.
तो सब कुछ हो जाए, शांत.
खेडेकरांनी करून घ्या आप्पांनी. हा,
चुकीचं काहीच करणार नाही.
मग त्या दोन याद्या काढा, ही काढा, एक बुचकर हाऊसाची.
हो नाही, हे काय करणार तर सांगतो मी, प्रत्येक यादीवर बसून ना अभ्यास करायला लागेल 100%.
तुम्ही पण करा अभ्यास.
आणि आम्ही पण करू, आम्हाला याद्या आमच्याकडे एक काम करू ना, आपल्या याद्या घेऊ.
हा
फक्त काय करायला लागेल सांगतो, आपल्या याद्या आणायच्या इथं.
हा
हे एक नंबर पान समजा ही यादी नंबर 199, 1 ते 50 किती असेल ते समजा 1 ते किती आहे तुमच्याकडे इथं?
साहेब ऐका ना. असं
मग आता तुम्ही कुठपर्यंत घेतले?
1 ते 115 26 मध्ये घेतलंय.
एकशे
25 ते 45 गेले कुठं?
22 मध्ये.
22 मध्ये टाकायचं.
46.
1102, 1102 26 मध्ये टाका.
माहिती लिमिटच्या बाहेर.
चहा पाजला, चहा दादा हो, चहा पाजला.
नाही, चहा मागवा, चहा मागवा.
ताईंचं नाव आता कट झालं, वाढवलंय, कट झालं.
हा, तर लगेच कळलं जायचं नाव. काय नाश्ता मागवा ना, पैसे पण आहेत ना काय
सांगा 500 नंबर बघून घ्या. तो माहिती का, मला रशीदनी काल फोन केला, म्हणजे आजूबाजूला घोडा लागला तुम्ही
हा हा
काय आणणार वेळ सोडून काय पण आण, मला वेळ नको.
आलेला, तुझ्या तुला मी टाकतो अख्ख्या, तू काळजी करू नको, मला घोडा लावून घेत नाही, तू माझा मित्र आहे.
हा चहा चहा हा नाश्ता नाही का कोणाला?
मी रशीदला लगेच नाही म्हणलं ना, 229, मला लगेच फोन करून सांगितलं, हो म्हणलं मी पण ऑफिस येतो, तू पण घे.
सचिन
जाऊन दे ना, हे महत्वाचं आहे, हे तुम्हाला उद्या सल्यूट करणार तुम्ही.
हो, हा चहा संपायचा आहे
तुम्ही इथं नाही, तुम्ही यांना पाठवा नंतर
आता काय
का?
सेवकांना.
तुम्हाला भेटत जाईल.
तुमचं काय काम आहे
त्यातील खायचं
बरं
ते म्हणते आम्ही.
संपायचं.
तुम्हाला हे ज्यांना यादीचं माहिती त्याला बोलव.